सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा ला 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 चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अंजनगाव सुरजी आवक झालेली आहे नऊ क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे बुलढाणा आवक सत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक शंभर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक तेवीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पस्तीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान